मॉर्निंग वॉकला गेलो असताना बरोबर 6:15ला बऱ्याच दिवसांनी बंडाशेटचा फोन आला आणि म्हणाले, स्टँडवर घ्यायला ये, आपल्याला नाश्त्याला जायचंय. स्टँडवर लालपरीतून बंडाशेट उतरले की बारामतीच्या एअरपोर्ट सारख्या बस स्टॉपवर भेट झाल्यावर सकाळी सकाळी बंडाशेटनी डोश्याची फरमाईश केली. मी म्हणलं, एवढ्या लवकर तुम्हाला कुठं मिळायचा डोसा? येताना सगळी बाजारपेठ पालथी घातली, कुणाचंच अजून दुकान उघडलेलं नाही. तरी एक ट्राय म्हणून आम्ही भिगवण रोडला नवीनच झालेल्या Leela'sमध्ये सकाळी सकाळी धाड टाकली. आत गेल्यावर मला वाटलं फार तर चहा कॉफी मिळेल सकाळी सकाळी, पण त्यांच्या कॅप्टन रावांबरोबर चर्चा केल्यावर समजलं यांच्याकडे कांदे पोह्यांपासून मिसळपाव डोशापर्यंत सगळे पदार्थ सकाळी 6 पासून मिळतात. मग काय, बंडा शेटला म्हणलं आपलं कामच झालंय आणि मेनू कार्डचा सखोल अभ्यास करून ऑर्डर देऊन टाकली. केळीच्या पानावर बसून आलेल्या रवा डोशावर बंडा शेटने रितसर ताव मारला. मी तिकडे ऑनियन उत्तप्पाचा समाचार घेईपर्यंत इकडे बंडा शेटने इडली वडा कधी मागवला कळलंच नाही. तसं काय माझा आज नाश्त्याचा प्लॅन नव्हता, पण तोंड खवळलंच आहे तर म्हणलं एक पोहे पण आणा. वरून शेवेचा सडा टाकून मिसळीच्या कटाबरोबर दिलेल्या एकदम लुसलुशीत पोह्यांचा आस्वाद घेताना जी मजा आली, आहा, एक नंबर. शेवट गोड झाला पाहिजे म्हणून डेझर्ट मध्ये दोघात एक तुपातला शिरा घेऊन आजचा समारोप आम्ही यांच्या स्ट्रॉंग कॉफीने केला. एवढं सगळं खाल्ल्यानंतर मॉर्निंग वॉक ऐवजी मॉर्निंग वाम कुक्षी घ्यायला लागणार होतं हे मात्र नक्की झाले. सुंदर असा अँबियन्स असलेल्या बऱ्याच प्रकारचा डोसा, उत्तप्पा, इडली, मेदूवडा, पोहे, उपमा, मिसळपाव अशा असंख्य व्हरायटी असलेल्या आणि मुख्य म्हणजे सकाळी 6 पासून आपल्या सेवेत असलेल्या हॉटेल Leela'sला तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.